मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी खूशखबर, मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय, मिळणार पेन्शनचा लाभ, महिन्याला खात्यात येणार इतके पैसे. सविस्तर माहिती समजून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका, आपल्या मित्रमंडळीला सुद्धा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. वृद्धापकाळ पेन्शनची रक्कम रुपये हजार आहे, तर बिहार, ओरिसा आणि पश्चिम बंगालमध्ये रुपये तीनशे वृद्धापकाळ पेन्शन म्हणून दिली जातात. राज्यातील लाखो पेन्शनधारकांसाठी दिलासादायक बातमी आहे. सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, ज्या अंतर्गत आता त्यांना पेन्शनचा लाभ दिला जाणार आहे. यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता आरक्षित प्रवर्गातील सर्व प्रवर्गातील महिला निवृत्ती वेतनधारकांना सरकारी निवृत्ती वेतनाचा लाभ दिला जाणार आहे. मात्र यासाठी काही अटी व शर्तीही निश्चित करण्यात आल्या आहेत, ज्यांचे पालन करणे बंधनकारक असेल. अठरा लाखाहून अधिक लोकांना लाभ होईल. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. अठरा लाखाहून अधिक लोकांना या योजनेचा लाभ मिळण्याचा अंदाज आहे. निवृत्ती वेतनधारकांना सरकारी निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार. तत्पूर्वी सरकारच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की राज्यातील पन्नास वर्ष पूर्ण झालेल्या सर्व महिला आणि इतर लोकांना पेन्शनचा लाभ दिला जाईल. तो पेन्शनच्या लाभासाठी पात्र असेल. यापूर्वी निवृत्ती वेतन मिळण्याचे वय साठ वर्ष होते. आता एका महिन्यानंतर सोरेन मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. पेन्शनर्स पेन्शन मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर. झारखंडच्या सुरेंद्र सरकारने या प्रश्नाला मंजुरी दिल्याने आता झारखंडमधील एस सी एस टी वगळता सर्व श्रेणीतील महिलांना वयाची पन्नास वर्ष ओलांडल्यानंतर सरकारी पेन्शनचा लाभ दिला जाईल. वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळवण्यासाठी काही अटी व शर्तीचे पालन करणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.